जालन्यात दगड फोडणाऱ्याचा मुलगा झाला महसूल सहाय्यक. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत जालन्यातील खडक तलाव गावातील दगडकाम करणारे शिवाजी देवकर यांचा मुलगा दीपक देवकर याची महसूल सहाय्यकपदी नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी कशा पद्धतीनं तयारी केली व समाजातील विद्यार्थ्यांना दीपकचं काय आव्हान असणार आहे आणि दीपकच्या पालकांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
तुमच्या मुलाची महसूल सहाय्यकपदी नियुक्ती झालेली आहे, नेमकं काय भावना आहे, काय सांगा?
आनंदच आहे आमच्या कुटुंबाला तर फार आनंद झालेला आहे.
बर.
आमच्या कसं आता पिढ्याने पिढीमध्ये पहिल्या वेळेसच नोकरीच हे आलेलं आहे आमच्या घरामध्ये, आम्हाला आनंद झालेलाच आहे.
हां. बर. दुसरं कोणी यापूर्वी सरकारी नोकरीमध्ये लागलेलं नाही?
नाही, आमच्यात कोणीच नाही, कुटुंबात पहिला व्यक्ती आहे, पहिलाच मुलगा लागलेला आहे.
बर. आणखी जे काही
अजून पुढे जावं म्हणून असं हे आमची अपेक्षा आहे, पुढे जावं म्हणून.
आमची अपेक्षा
बर.
हं.
आणखी काय वाटतं त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल पुढं चलत राहावं त्यांना.
बर.
हां.
आनंद वाटतो आम्हाला. तसं काही तो बी फार मेहनत घेतली त्यांना,
हां.
त्याच्या भाऊनं त्याच्या वडिलांना मदत दिली म्हणून
मेहनतीचं फळ भेटलं आम्हाला.
त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करून पुढं जावं.
त्याच्यापेक्षा मेहनत करून पुढं चालावं सगळ्याचं.
त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करून ह्याच्या पुढं अधिकारी म्हणून सक्सेस व्हावं एवढंच आमची इच्छा आहे.
ठीक. महाराष्ट्र लोकसेवा मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये जालन्यातील खडक तलाव येथील अ, दीपक देवकर या मुलाने अ, महसूलच्या सहाय्यकपदी अ, मजल मारलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी तो आहे, आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, तुझं खूप खूप स- अभिनंदन आहे.
धन्यवाद.
तुझं महसूल सहाय्यकपदी नियुक्ती झालेली आहे, नेमकं काय भावना आहे तुझी?
नाही, आनंदच आहे. अ, या महसूल सहाय्यक पदावरती अ, घरच्यांमुळं किंवा त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज अ, थो- थोडं का होईना छोटंसं यश संपादन केलं आहे.
बर.
इथून पुढं अजून पुढं जाईलच आणि यांच्यासोबत माझ्या घरच्यांचा सपोर्ट असणारच आहे.
बर.
नक्कीच मोठं पद घेऊन येईल आणि अ, व समाजासाठी असो या वडरवाडीसाठी असो, नक्कीच चांगलं काम करेल.
बर. समाजातील अ, जे विद्यार्थी आहेत त्यांना काय तुझं आव्हान असणार आहे किंवा त्यांना काय सांगणार आहे?
मला एवढं सांगायचं आहे की बाबा अ, जे काही आपल्या मुलांना शिकवतात त्यांनी शंभर टक्के शिकवावं, लवकर अ, शाळेतून काढून कामाला लावू नये, अ, त्यांना शिक्षण पूर्ण करण्याची संधी द्यावी.
बर. बर. तू कशा पद्धतीने नेमकं हे शिक्षण पूर्ण केलं? तुला सपोर्ट कोणाकोणाचा होता?
हे सोबत आई वडिलांचा होता तर सोबत, आणि मोठे तीन भाऊ आहेत, त्यांनी प्रत्येक वेळेस मला मदत केलीच, सोबतच अ, सगळा परिवार असो, सगळ्यांनी सपोर्ट केला.
बर. बर. प्रत्यक्ष शिक्षण करताना तुला पण काही वेळेस काम वगैरे काही करावं लागलं का?
नाही, एवढी गरज नव्हती, कारण की मोठे तीन भाऊ असल्यामुळं मला तेवढी गरज नाही पडली. त्यांनी सपोर्ट केला असल्यामुळं फायदा झाला.
अ, नक्कीच आपण अ, दीपक देवकर याच्याशी संवाद साधलेला आहे. त्याचं ना समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांना आव्हान आहे की नक्कीच आपण जर मेहनत केली, परिश्रम केले तर नक्की यश आपण संपादन करू शकतो. जालना नायक न्यूजसाठी रवी शिकारे, जालना.